बऱ्याच दिवसानंतर आज मी चमचमीत अशी छान पावभाजी तयार केलेली आहे. ही पावभाजी मी कुकरमध्ये केली आहे, त्यामुळे अगदी कमीत कमी वेळात ही पावभाजी तयार झालेली आहे. तर त्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे अगदी बारीक चॉप करून घेत आहे. तर हा माझ्याकडे चॉपर आहे, ह्यामध्ये खूप छान बारीक होते, त्यामुळे मी ह्यामध्येच मग कांदे बारीक करून घेतले आणि छान असे बारीक झालेले आहेत. आता इथे मी कुकरमध्ये ही पावभाजी तयार करत आहे. कुकरमध्ये 1 मोठा चम्मच मी तेल घातलेलं आहे आणि 1 चम्मच बटर घातलेलं आहे. तर बटरमुळे भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे तेल आणि बटर दोन्ही घालायचं आहे. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर त्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे अगदी लालसर रंगावर येईपर्यंत. ह्यामध्ये आता मी आले लसूण पेस्ट घातली आहे आणि ती पण छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता काही बेसिक मसाले घालत आहे. त्यामध्ये 2 मोठे चम्मच तिखट घातलेलं आहे, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर आणि मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. तिखट घालताना मी 1 चम्मच तिखट घातलेला आहे आणि 1 चम्मच काश्मीरी तिखट घातलेलं आहे. मसाले परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आता मी चिरून घेतलेल्या भाज्या घातल्या आहेत. तर अगदी रफली चॉप केलेल्या आहेत. त्यामध्ये पत्ताकोबी, फुलकोबी आणि गाजर घातलेले आहेत, टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. तर जाडसर असे मी चिरून घेतलेले होते. 2 बटाटेसुद्धा मी चिरलेले होते आणि सोबतच मी फ्रोझन वाटाणे घातलेले आहेत, कारण सध्या मार्केटमध्ये वाटाणे काही मिळत नाही, तर मी हे वाटाणे घरी तयार करून ठेवते असे. तर सोलून घ्यायचे आणि फ्रीझरमध्ये ठेवायचे, म्हणजे अजिबात खराब होत नाही, खूप छान तयार होतात हे फ्रोझन वाटाणे. भाज्या घातल्यानंतर परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हा पावभाजी मसाला आहे माझ्याकडे, तर तो सुद्धा घालत आहे. तर हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे, कारण आपण काय होते की पॅकेट उघडतो आणि मग ते उघडेच राहतात, तर मग मी पॅकेटमधनं एका डब्यामध्ये ठेवून देते आणि त्याच्यावर नावसुद्धा लिहून ठेवते, कारण वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे मसाले असतात, मग समजत नाही, त्यामुळे मग मी डब्यामध्ये भरून त्याच्यावर नाव लिहून ठेवते. पावभाजी मसाला 1 मोठा चम्मच घातला आहे आणि त्यानंतर थोडं बटर घातलं आहे आणि थोडं पाणी घालून आता मी कुकरला 3 ते 4 शिट्ट्या येऊ देणार आहे. तर 4 शिट्ट्यांमध्ये ही भाजी खूप छान शिजल्या जाते.
शिट्ट्या झाल्यानंतर मग मी गॅस बंद केलेला होता आणि कुकरमधली थोडी वाफ निघाल्यानंतर मग मी कुकरचं झाकण उघडून घेतलं आणि ह्या पोटॅटो मॅशरच्या सहाय्याने आता ही भाजी मी अशा प्रकारे मॅश करून घेतलेली आहे. तर बघू शकता खूप छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. ह्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा 5 मिनिटं मी शिजवून घेणार आहे. तर एकदम झटपट अशी ही आपली पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. वरून हिरवीगार कोथिंबीर घातली, पुन्हा थोडं बटर घातलं आहे आणि आता ही भाजी रेडी आहे. आता इकडे मी पाव शेकून घेत आहे. तर नॉनस्टिकच्या पॅनला मी बटर लावून घेतलेलं आहे आणि बटर मेल्ट झाल्यानंतर त्यावर थोडी हिरवी कोथिंबीर घातली आणि थोडा पावभाजी मसाला घातला आहे आणि मग पाव असे मधून कट करून मग दोन्ही बाजूंनी मी शेकून घेतलेले आहेत. तर खूप छान अशी ही पावभाजी तयार झालेली होती आणि चवीला खूप जबरदस्त झालेली होती. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनेच एकदम झटपट अशी ही पावभाजी तयार करू शकता. जर तुमच्याकडे बीट असेल ना तर तोसुद्धा घाला, म्हणजे ह्या भाजीला कलर खूप छान येतो. माझ्याकडे सध्या नव्हता म्हणून मी काही घातला नाही, पण बीट घातल्यामुळे थोडा मस्त असा कलर येतो भाजीला. आता मी पाव पण शेकून घेतलेले आहे आणि छान अशी ही पावभाजी तयार झालेली आहे. आजची ही झटपट तयार होणारी पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या अहोंना ही पावभाजी इतकी आवडली की ते म्हणाले पुन्हा एकदा करशील, म्हणून मी तर पुन्हा एकदा करणारच आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.